नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली अठराशे वीस क्विंटल, किमान दर आहे दहा हजार, कमाल दर आहे बारा हजार, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे पंचावन्न क्विंटल, किमान दर आहे एकोणीस हजार, कमाल दर आहे पंचवीस हजार, सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे दोनशे क्विंटल, किमान दर आहे दहा हजार आठशे पंधरा, कमाल दर आहे अकरा हजार सहाशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम. आवक आलेली ऐंशी क्विंटल, किमान दर आहे दहा हजार तीनशे, कमाल दर आहे दहा हजार आठशे सत्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये.